तेली समाजाचे आराध्य दैवत व संत शिरोमणी जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या शहरातल्या गुरुशिष्य स्मारका येथील पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत महाआरती करत अभिवादन करण्यात आले. यावेळी आमदार अनुप अग्रवाल, साक्रीचे आमदार मंजुळा गावित, माजी महापौर कल्पना महाले, भगवान करंकाळ, माजी महापौर जयश्री अहिरराव, उमेश चौधरी, मोहन नवले, माजी महापौर प्रतिभा चौधरी, माजी महापौर चंद्रकांत सोनार, गुड्डू अहिरराव, पोपटराव चौधरी यांच्यासह समाजबांधव व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिरोमणी जगनाडे महाराज यांचा पुण्यतिथीचा कार्यक्रम धुळे जिल्हा तेली समाज, महानगर तेली समाज, महिला जिल्हा आघाडी, शहराची आघाडी आणि विविध पदावर आमच्या तेली समाजाचे जेव्हा जेव्हा काही संधी मिळाली त्यांच्या त्यांच्या पक्षाकडनं ते नेतृत्व केलेले सगळे मान्यवर, मग महापौर असतील, आमचे तीन चार महापौर झाले, नगरसेवक शेकडोने झाले, अनेक पदाधिकारी अनेक संघटनेमध्ये अनेक पक्षामध्ये आपल्या आपल्या परीने काम करताय आणि योगदान देत आहे समाजसेवेचे आणि राजकारणाचे. त्या स्थानिक स्थानिक कार्यक्रम तर झाला आणि आम्ही जिल्ह्याभराचे जे पदाधिकारी आहेत, विद्यमान आमदार असतील, खासदार असतील, माजी खासदार असतील, विद्यमान महापौर असतील, माजी महापौर असतील, सगळ्यांना आम्ही धुळे जिल्हा तेली समाजाच्या वतीने आम्ही त्यांना मान सन्मान देतो आणि त्यांच्या हस्ते संताजी जगनाडे महाराजांचं अभिवादन सोहळा करतो, त्यांच्या हस्ते पूजन करतो. महिला मंडळाच्या वतीने तेली भवनमध्ये रक्त तपासणी शिबिर, रक्तगट तपासणी शिबिर झालेलं आहे आणि आता डॉक्टर सुधीर चौधरी यांचे दंत तपासणी शिबिर त्यांच्यातर्फे आणि महिला मंडळाच्या तर्फे हे दोन कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. आणि उद्या रविवार असल्यामुळे एक भव्य दिव्य शोभायात्रा जी आम्ही नेहमी काढतो, कालावधी करोनाचा कालावधी दोन वर्ष सोडला की अनेक वर्षापासून आम्ही शोभायात्रा काढतो, शांततेत शोभायात्रा होती. यावेळेस शोभायात्रा किंवा जे युवक आघाडी पुढे आलेली आहे त्याच्यामध्ये मिलिंद भाऊ चौधरी आहे, सनी आहे, तो रितेश आहे आणि संदीप दादा आहे, हे सगळे युवकांना पुढे करून हा उत्सव शांततेत आणि उत्साहामध्ये पार पाडण्याचा आम्ही आटोकाट प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.